नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेतील कलाकार त्यांच्या अभिनयासोबत ऑनस्क्रीन बॉन्डिंगमुळेही चर्चेत असतात. मालिकेत सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना आवडते, पण सेटवर मात्र खऱ्या आयुष्यात जुईची सगळ्यात जवळची मैत्रीण कोण आहे याचा खुलासा तिने नुकताच केला. जुई गडकरीने नुकत्याच घेतलेल्या अस्क मी सेक्शनमध्ये चाहत्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. एका चाहत्याने तिला सेटवरील सर्वात जवळच्या मैत्रिणीबद्दल विचारले. यावर जुईने सांगितले की सेटवर तिची सर्वात जवळची मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नसून तिच्या ऑनस्क्रीन सासूबाई म्हणजे अभिनेत्री प्राजक्ता दिघे आहेत. प्राजक्ता दिघे यांच्यासोबतचा फोटो शेअर करत जुईने लिहिलं की, मी माझ्या मनात फार काही ठेवत नाही, पण प्राजू मला सेटवर आईची कमी भासून देत नाही. ती माझे खूप लाड करते आणि वेळ पडल्यास ओरडते सुद्धा. आम्ही दोघी रूम पार्टनर्स पण आहोत. दुसऱ्या एका चाहत्याने जुईला तुला आतापर्यंतची सर्वात आवडती मालिका कोणती असा प्रश्न विचारला. यावर जुईने सांगितलं की मी माझ्या सगळ्याच भूमिकांवर खूप प्रेम केले, पण ज्या भूमिकेने माझ्यावर प्रेम केलं ती आहे सायली. सायलीने मला ते सगळं दिलं ज्याची मी वाट पाहत होते. ठरलं तर मग ही मालिका गेले 2.5 वर्ष TRPमध्ये आघाडीवरती आहे. जुई गडकरीची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर रोज रात्री 8:30 वाजता प्रसारित होते.